रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 15 ऑगस्ट. तर 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन तर आहेच आहे, याबरोबर आणखी 2-3 सुद्धा अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी उद्याच्या दिवशी आहेत. तर अतिशय पुण्यपावन हा श्रावण महिन्यातील तिसरा शुक्रवार आहे आणि या शुक्रवारी काय आहे तर सप्तमी आहे. दुसरी गोष्ट अश्विनी नक्षत्र आहे आणि तिसरी गोष्ट श्रावण महिन्यातला तिसरा शुक्रवार आहे. दुग्ध शर्करा योग उद्याच्या दिवशी तयार होणार आहे. तर या दिवशी ज्यांची आर्थिक स्थिती नाजूक आहे त्यांच्यासाठी एक उपाय, अतिशय सोपा सुलभ उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर उपाय काय आहे तो मी सांगणारच आहे. बघा, आता उद्याच्याच दिवशी हा उपाय का करायचा, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट तिसरा श्रावण शुक्रवार आहे आणि मातेचे सुद्धा, मातेचे तर अनेक रूप आहेत नाही का, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती हे मुख्यत्वे आपल्याला 3 रूप पाहायला भेटतात. तसे तर सर्व स्त्री शक्ती सुद्धा मातेचेच रूप आहेत नाही का, देवीचेच सगळे काही स्वरूप आहे. तर 3 रूप एकत्र येतात, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती. तिसरा शुक्रवार आहे तो सुद्धा श्रावण महिन्यातला अतिशय उत्तम पर्वकाळ उद्याच्या दिवशी आहे. आणि शुक्र होर्यामध्ये आपल्याला एक सेवा करायची आहे. सेवा म्हणजे छोटासा उपाय आहे, अगदी 2च मिनिटाचा उपाय करावायचा आहे. कुठल्याही प्रकारचा जास्तीचा वेळ तुमचा लागणार नाही आणि जास्तीचे पैसे सुद्धा तुमचे खर्च होणार नाही. अगदी सुंदर उपाय आहे, सर्वांनी केला तरी सुद्धा चालेल. हा उपाय अनेक जणांनी सुद्धा केलेला आहे आणि त्यांना त्याचं फळ प्राप्त झालेलं आहे. तर हा उपाय जो आहे शुक्रवारच्या दिवशी शुक्र होर्यामध्ये आपल्याला करायचा आहे. शुक्र होरा म्हणजे कधी असतो, सूर्योदयापासून अर्ध्या तासाच्या आतमध्येच आपल्याला ही सेवा करायची आहे. तसं तर 15 मिनिटाच्या आतमध्येच, सूर्योदय झाल्यानंतर 15 मिनिटाच्या आत आपल्याला हा उपाय करावायचा आहे. सकाळी जर नाही जमलं तर दुपारी 1:30 वाजता हा उपाय करायचा. 1 वाजून 30 मिनिटांनी उपायाला सुरुवात करायची आणि 1 वाजून 40 मिनिटापर्यंत तुम्ही कमीत कमी उपायाला सुरुवात तरी करू शकता. म्हणजे तुम्हाला जो मी विधी सांगणार आहे अत्यंत सोपा आहे, 2 मिनिटाचा विधी आहे, याला जास्त काही खर्च लागत नाही, जास्त काही वेळही लागणार नाही. प्रत्येकाने हा उपाय करण्यासारखा आहे. तर कुणासाठी हा उपाय आहे? तुम्ही रात्रंदिवस कष्ट करताय. आता प्रत्येक जण, सगळेच जण रात्रंदिवस पैशासाठी सगळ्यांची धडपड चालू आहे नाही का, प्रत्येकाचे कष्ट सुरू आहेत नाही का. दिन रजनी हाची धंदा, रात्रंदिवस सर्वजण कष्ट करत आहे. कशासाठी? पैसे कमवण्यासाठी, धन कमवण्यासाठी. पण असं होतंय, काय होतंय, काही काही रात्रंदिवस कष्ट करत आहे, प्रयत्न सुरू आहे त्यांचे, पण मनासारखी त्यांना बरकत भेटत नाही, म्हणजेच मनासारखे त्यांना पैसे मिळत नाही. काही जण काहीच काम करत नाही तरी सुद्धा त्यांच्या खात्यावर लाखो रुपये आपोआप जमा होतात. तर हा सगळा नशिबाचा खेळ आहे नाही का.
जीवनामध्ये वेळ आल्याशिवाय काही भेटत नाही असं म्हणतात, तेच खरं आहे. तुमच्या जीवनामध्ये जेवढं आहे तेवढंच तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि ती सुद्धा वेळ आल्यानंतर. पण आता ही वेळ आणायची कधी आणि कुणी आणायची, तर ती आपणच आपल्यावर आणायची आहे. आपण जर म्हणत बसलो माझं भाग्य जेव्हा उजळेल तेव्हा मला सगळं काही भेटणारच आहे, दे रे हरिण पलंगावरी, असं कधी होत नसतं. त्याच्यासाठी आपल्याला सुद्धा प्रयत्न करावे लागतील. आता हा उपाय केल्याने सुद्धा तुमच्या जीवनामध्ये भरभराट होण्याला मदत होईल, पण कार्य मात्र तुम्हाला करावे लागेल, नाही का. नोकरी असेल, व्यवसाय असेल, आपलं काम मात्र आपल्याला करावंच लागणार आहे. निष्ठेने आपण ही सेवा करायची आणि निष्ठेने आपलं जे कर्तव्य आहे ते सुद्धा जर केलं तर भगवान परमात्मा आपल्याला निश्चितच यश दिल्याशिवाय राहणार नाही. अतिशय सुलभ उपाय आहे. तर हा उपाय कुणासाठी आहे? जे रात्रंदिवस कष्ट करतात, नाही का, मनासारखा पैसा घरात येत नसेल, घरात येणारा पैसा जर टिकत नसेल, आता घरात येणारा पैसा टिकत नाही किंवा तुम्हाला जर धनलाभ होत नसेल, मनासारखी बरकत तुम्हाला जर प्राप्त होत नसेल, तर याच्या मागे अनेक कारणं असतात. तर ते कारण 2-3 कारणं मी आपल्याला सांगते. पहिलं कारण आहे पितरांचा दोष. पितृदोषामुळे सुद्धा आपलं जे धन आहे घरामध्ये येण्याचं ते काय होत असतं तर बंद होत असतं. म्हणजेच लक्ष्मी मातेची अवकृपा आपल्यावर होत असते. आपल्यावर जर आपली पित्र प्रसन्न नसतील, तुम्ही जर तुमच्या पितरांची सेवा करत नसाल तर त्या घरामध्ये हळूहळू दारिद्र्य यायला लागतं. दुसरी गोष्ट आहे तुमच्या कुलदेवीचा जो मान सन्मान आहे, नाही का, वर्षातून एकदा आपण आपल्या कुलदेवीचा मान सन्मान निश्चितच करायला पाहिजे आणि तो प्रत्येकाने केलाच पाहिजे, तरच आपली कुलदेवता आपल्यावरती प्रसन्न राहते आणि आपल्या घरामध्ये समृद्धी बरकत देत असते. तर ज्यांच्या घरामध्ये कुलदेवतेची सेवा होत नाही, पितरांची सेवा होत नाही, नाही का, दान धर्म ज्यांच्या हातून घडत नाही, जे अन्नदान करत नाही, नाही का, पैसा येतोय पण त्याचा चांगल्या ठिकाणी जर उपयोग होत नसेल तर त्या घरामध्ये हळूहळू, नाही का, लक्ष्मी निघून जाते, त्या घरातून लक्ष्मी माता निघून जाते आणि दारिद्र्याचा निवास त्या घरामध्ये होत असतो. तर आपल्याकडे आलेला पैसा तो सुद्धा आपण योग्य ठिकाणीच खर्च केला पाहिजे. त्यामध्ये दान धर्म असेल, नाही का, कुलदेवतेची सेवा असेल, जिथे धार्मिक कार्य आहे इथे सुद्धा आपण दान धर्म थोड्याशा प्रमाणात निश्चितच केला पाहिजे, तेव्हाच आपल्यावरती लक्ष्मी मातेची कृपा होत असते. तर हा उपाय इतका सोपा आणि साधा आहे, काहीच खर्च तुम्हाला या उपायाला लागणार नाही. उपाय काय आहे जाणून घेऊया. आपण संक्रांतीला जे खण वापरतो आपण, छोटेसे अगदी मातीचे, त्याला बोळके सुद्धा म्हणतात, आणि छोटेसे जे घडे असतात, माझ्याकडे एक आहे, तो मी उपाय केलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवते. तर या अशा पद्धतीचं छोटंसं एक मातीचं लोटकं घ्यायचं आहे, त्याला मातीचं गाडगं आपण म्हणू, आमच्या भाषेत आम्ही त्याला बोळकं असं म्हणत असतो. तर हे आपण कधी वापरतो? एक संक्रांतीला आणि दुसरं दिवाळीला. तर दोनच वेळी याची पूजा आपण करत असतो. तर हे असं छोटंसं एक गाडगं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक गाडगं घ्यायचं, त्याच्यामध्ये 5 धान्य घरामधले टाकायचे आहेत. आता छोटे छोटे अगदी मुठभर धान्य प्रत्येकाचं जर टाकलं तरी छोटं ते मडकं असल्यामुळे ते लगेच भरून जाणार आहे. तुमच्याकडे जे काही घरामध्ये धान्य आहेत, ज्वारी, बाजरी, गहू, डाळीपैकी सुद्धा याच्यामध्ये काहीही टाकू शकता. आणि ते हे छोटंसं जे आहे मातीचं, तर ते भांड ते आपल्याला भरवायचं आहे. आणि दुसरं एक भांड घ्यायचं आहे, 2 मातीचे भांडे घ्यायचे आहेत. दुसऱ्या एका भांड्यामध्ये तसंच घ्यायचं छोटंसं, दोन्हीही सारखेच घ्यायचे आहेत. दुसऱ्यामध्ये तुमच्याकडे घरामध्ये जर काही पैसे असतील, आता घरातले सगळे पैसे त्याच्यात टाका असं मी म्हणणार नाही, तर तुमच्याकडे 20 रुपयाची नोट असेल, 50ची असेल, 100ची असेल, 500ची असेल, पण त्या पैशाचं तुम्हाला जर काम नसेल सध्या, तुम्ही मग 5000ही टाकू शकता, 10,000ही टाकू शकता. पण आता मी उदाहरणाने सांगते म्हणून 50ची किंवा 100ची नोट जास्तीत जास्त तुम्ही त्या एका मडक्याच्या भांड्यामध्ये, मातीच्या भांड्यामध्ये टाका. आता जे अगोदर आपण धान्याने जे भांड भरलेलं आहे मातीचं, त्याला एक लाल धागा घ्यायचा आहे आणि छोटासा आता याचं जे तोंड आहे हे आपल्याला बंद करायचं आहे. तर लाल कपड्याने याचं जे तोंड आहे ते लाल दोऱ्यानेच बांधायचं आहे आणि ते बंद करायचं आहे. कशासाठी? तर आपल्याला मी ते पुढे सांगणारच आहे. आणि दुसरं जे आहे, दुसरं जे भांड आहे ज्याच्यामध्ये आपल्याला पैसे ठेवायचे आहेत, त्याचं तोंड अशा पद्धतीने पिवळ्या कपड्याने बांधायचं आहे. म्हणजेच पिवळाच दोरा घ्यायचा, पिवळाच कपडा घ्यायचा आणि याचं तोंड या मातीच्या भांड्याचं बंद करायचं आहे ज्याच्यामध्ये पैसे टाकलेले आहेत त्याचं. आणि देव्हाऱ्यासमोर, तुमच्या देवासमोर हे ठेवायचे आहेत दोन्ही सुद्धा. याला धूपदीप दाखवायचा आहे आणि साक्षात लक्ष्मी माता याच्यामध्ये प्रवेश करणार आहे असं समजून तुम्हाला जो लक्ष्मी मातेचा मंत्र येत असेल त्या मंत्राचा कमीत कमी तुम्हाला 108 जप करावायचा आहे. आता लक्ष्मी मातेचे अनेक मंत्र आहेत, तुमच्या जो आवडीचा मंत्र असेल, तुम्हाला जो मंत्र येत असेल, तुमच्या मुखपाठ असेल नाही का, जो सोपा मंत्र आहे लक्ष्मी मातेचा, त्या मंत्राचा 108 जप माळीवरती आपल्याला करावायचा आहे. तुमच्याकडे जर जास्तीचा वेळ असेल तर तुम्ही 700 सुद्धा जप करू शकता, म्हणजे 7 माळी जप करू शकता. 7 माळी केल्या तर अधिकच उत्तम, आणि नाही वेळ तर मग एक माळ जप करा. आणि मग त्यानंतर जे आपण पिवळं जे भांड ठेवलेलं आहे नाही का, पिवळ्या कपड्याने ज्यामध्ये पैसे ठेवलेले आहेत, पिवळ्या कपड्याने बांधलेलं जे भांड आहे मातीचं, ते आपल्याला आपल्या देवघराच्या बाजूला ठेवायचं आहे. जिथे जागा असेल तिथे ठेवा, फक्त देवघरात ठेवू नका, बाजूला ठेवा.
आणि दुसरं जे भांड आहे ज्याच्यामध्ये आपण धान्य टाकलेले आहे, 5 धान्य, हे जे धान्य आहे, हे जे भांड आहे लाल कपड्याने त्याचं तोंड आपण बंद केलेलं आहे, हे आपल्याला आपल्या धनस्थानावरती ठेवायचं आहे. म्हणजेच तिजोरीच्या बाजूला किंवा तिजोरीमध्ये जागा जर असेल तर तुम्ही तिथे ठेवू शकता. आता हे झाली ही सेवा झाल्यानंतर हे किती दिवस ठेवायचं, तर आता दिवाळी येणारच आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला हे दोन्हीही भांडे मातीचे काढून घ्यायचे आहे. देव्हाऱ्याजवळचंही भांडं काढून घ्यायचं आहे आणि आपल्या ज्या धनस्थानावरती तिजोरीमध्ये ठेवलेले जे धान्याचं भांडं आहे मातीचं ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. म्हणजेच धनत्रयोदशीपर्यंत आपल्याला हे दोन्ही भांडे एक देव्हाऱ्यामध्ये आणि दुसरं आपल्या धनस्थानावरती ठेवायचं आहे आणि दर शुक्रवारी याला धूप दीप दाखवायचा आहे. आता ही सेवा कधी करायची, तर शुक्रवारी सकाळी शुक्र होर्यामध्ये ही सेवा आपल्याकडून झाली पाहिजे. जर ज्यांना नाही जमलं सकाळी त्यांनी दुपारी कधी करा, तर शुक्र होरा पुन्हा दुपारी असतो 1:30 वाजता, म्हणजेच 1 वाजून 30 मिनिट ते 1 वाजून 40 मिनिटापर्यंत हा शुक्र होरा असतो. यावेळी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. आता तुम्ही म्हणाल जप करायला वेळ लागणार आहे नाही का, पण ही सर्व जी सुरुवात आहे नाही का, हे सर्व मांडामांडी जी आहे ती अगोदर करून घ्यायची आहे. आणि बरोबर सकाळी जर करत असाल सेवा तर सूर्योदय झाल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत नाही का तुम्ही सेवेला प्रारंभ करा, जप करायला प्रारंभ करा, पूजा करा नाही का, पंचोपचारे पूजा करायची आहे. या दोन्हीही भांड्यांना मातीच्या हळदी कुंकू अर्पण करायचं आहे नाही का, धूप दीप नैवेद्य समर्पित करायचा आहे. आता इतक्या सकाळी नैवेद्य आपल्याकडून होणं शक्य नाही. तुमच्या घरामध्ये खडी साखर असेल तर खडी साखरेचा नैवेद्य आपण दाखवू शकता. त्यानंतर जपाला सुरुवात करायची आहे. सूर्योदय झाल्यापासून अर्ध्या तासापर्यंत ही सेवा आपण करू शकता. आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये सूर्योदय वेगवेगळ्या वेळेमध्ये होत असतो, 2 मिनिटं 3 मिनिटाचा फरक असतो. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता त्यानुसार तुमचा सूर्योदय तुम्ही मोबाईलवर बघू शकता, काही हरकत नाही. आणि सकाळी नाही जमलं तर ही सेवा दुपारी करा. 1 वाजून 30 मिनिटांनी सेवेला आपल्याला सुरुवात करायची आहे, म्हणजे जपाला सुरुवात करायची आहे. मग तो जप अर्ध्या तासात जरी संपला तरी सुद्धा चालतो, पण 1 वाजून 30 मिनिटांनी सेवेला सुरुवात करायची आहे. 40 मिनिटापर्यंत तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता, म्हणजे त्यावेळी शुक्र होरा असतो. या वेळेमध्ये जर ही सेवा केली तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णुदेव तुमच्यावरती कृपा करतील आणि तुमच्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर जाईल, तसेच तुमची आर्थिक स्थिती सुधारायला मदत होईल. म्हणून हा अतिशय सोपा उपाय आहे. शुक्रवार आहे आणि श्रावण महिना आहे, सप्तमी आहे, अश्विनी नक्षत्र आहे. उद्याच्या दिवशी अतिशय पुण्य पावन काळ असल्यामुळे श्रावण महिन्यातल्या तिसऱ्या शुक्रवारी हा उपाय नक्कीच करा आणि महालक्ष्मी मातेची कृपा प्राप्त करून घ्या. रामकृष्ण हरी.